कावळेसाद दरीत कोसळलेल्या कोल्हापूर येथील राजेंद्र बाळासाहेब सनगर यांचा मृतदेह बाहेर काढण्यास प्रशासनाला यश आलंय. NDRF team तसंच रेस्क्यू पथक, सावंतवाडी पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं ही मोहीम राबवण्यात आली. पाहूयात. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास शोध मोहीम थांबवण्यात आली. त्यांचा मृतदेह दरी 300 फूट खोलवर आढळून आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. शनिवारी सकाळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेत स्थानिक आंबोली रेस्क्यू टीम, सांगली येथील बाबा लालमेडा रेस्क्यू टीम आणि सिंधुदुर्ग ओरोस येथील NDRFची टीम सहभागी झाली होती. तसंच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित होते. सह्याद्री ॲडव्हेंचर्स आणि रेस्क्यू ग्रुप आंबोली आणि सांगली यांच्या मदतीने शोधकार्य सुरू होतं. अथक प्रयत्नानंतर राजेंद्र सनगर यांचा मृतदेह दरीत 150 फुटांवरती आढळला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक हवालदार दीपक शिंदे तसंच कोल्हापूर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कर्मचारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी उपस्थित होते. 20 तासानंतर हा मृतदेह सापडला. मृतदेह खोल दरीतून बाहेर काढताच नातेवाईकांनी आक्रोश केला.
आमचे